माजी सैनिक निशिकांत नामदेव शिंदे ही सेवानिवृत्त झाल्यानंतर नवीन शर्तीची सिलिंग ॲक्ट खालची जमीन त्यांना कसून खाण्यासाठी दिलेली होती. परंतु त्यांनी ती जमीन शेती प्रयोजनासाठी न वापरता व्यावसायीकरणासाठी त्यांनी भाडेपट्ट्यावर दिली. सिलिंग ॲक्टनुसार ती शर्तभंग झालेली जमीन 2017ला माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी तहसीलदार साहेबांना आदेश दिला की ही जमीन तात्काळ सरकार जमा करा म्हणून. परंतु त्यामध्ये एक विशेष बाब एक अशी आहे, ज्या भारत देशाची अस्मिता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, ज्यांनी रशियामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा आपल्या लेखणीच्या शायरीच्या माध्यमातून सांगितला, त्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना रशियानी ओळखलं, परंतु या भारत देशाने अजूनही ओळखलेलं नाही. दुर्दैव असं आहे की रशियामध्ये राष्ट्रीय स्मारक आहे, पण या भारत देशामध्ये ज्याची जन्मभूमी आहे, ज्यांनी कामगार चळवळीसाठी या लोकशाहीसाठी आवाज उठवला, या देशाच्या विकासासाठी त्यांनी अमूल्य असं सहकार्य केलं, त्या महामानवांच्या स्मारकासाठी जागा 2011 पूर्वी आम्ही सकल मातंग समाजाने नियोजित केलेली आहे, त्या ठिकाणी पुतळा बसवलेला आहे. जी जमीन सरकार जमा झालेली आहे ती जमीन 2019च्या परिपत्रकानुसार 2011 पूर्वीची जी जी त्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी आमची मातंग समाजाची लोक राहत आहेत, कुणी काहीतरी व्यावसायीकरण त्या ठिकाणी टाकलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या स्मारकाची जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे, ती जागा 2019च्या परिपत्रकानुसार नियमानुकूल करावी म्हणून संबंधित तहसीलदार असेल, संबंधित ग्रामपंचायत असेल, यांनी मासिक सभेचा ठराव घेऊन तात्काळ मंडल अधिकारी तलाठी यांच्याकडून पंचनामे करून ती जमीन नियमानुकूल करावी म्हणून शासनाकडे ग्रामपंचायत मार्फत तहसीलदार मार्फत प्रस्ताव गेला पाहिजे, पण तशा पद्धतीचं होत नाहीत. आज मला सांगा, आमच्या अनुसूचित जातीचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांच्या निवासस्थानाच्या समोर जागा आहे. इमाने इतबारे सेवा करणारा हा मातंग समाज, या समाजाची अस्मिता अण्णाभाऊ साठे असतील, त्यांच्या स्मारकासाठी जागा मिळवून देण्याचं सुद्धा काम या ठिकाणी या आमदारांनी केलेलं नाही, माजी आमदार राम सातपुते यांनी सुद्धा केलेलं नाही. फक्त मतासाठी यांनी उपयोग केलेला आहे हा समाजाचा. आज ही आमचंच नव्हे तर या जगाचं आराध्य दैवत अण्णाभाऊ साठे आहे. त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा स्मारक उभारलं पाहिजे आणि त्या ठिकाणी एक विशेष चांगल्या पद्धतीची शिल्पसृष्टी सुद्धा त्या ठिकाणी उभारली पाहिजे. म्हणून हे आमचे वेळापूरचे हे आमचे मातंग समाजाचे सगळे सर्व संघटनित छावे ही उपोषणाला बसलेले आहेत. जोपर्यंत प्रांत अधिकारी तहसीलदार यांना आदेश देत नाहीत कलेक्टरच्या परिपत्रकानुसार.
स्मारकासाठी अडचण कुठे येत आहे?
ज्या वेळेस स्मारक रस्त्यामध्ये येत होतं त्यावेळेस तडजोड करून पाठीमागं सारण्यात आलं, अनुमती दिली. आणि माजी सैनिक निशिकांत नामदेव शिंदे यांचा काडी मात्र संबंध नाही त्या ठिकाणी. 2017ला ही जमीन सरकार जमा झालेली आहे. एकदा सरकार जमा झालेली नवीन शर्तीची जमीन परत मिळत नाही, म्हणून ही सरकारी जमीन आहे आणि ती ग्रामपंचायतच्या अखत्यारीत आहे, म्हणून याच्यावर ग्रामपंचायतचा पण अधिकार आहे. त्यामुळं ही सर्वस्वी जबाबदारी संबंधित ग्रामपंचायत आहे आणि ग्रामपंचायत ही आमदार उत्तमराव जानकरची आहे. त्यांनी विशेष लक्ष घातलं पाहिजे, अन्यथा आम्ही उत्तमराव जानकर साहेबांना या विषयावर रस्त्यावर फिरू देणार नाही आणि आमदार राम सातपुतेंना सुद्धा रस्त्यावर फिरू देणार नाही. अनेक प्रश्न मागासवर्गीयांचे या ठिकाणी प्रलंबित आहेत. फक्त आणि फक्त राजकारणापुरताच या ठिकाणी मातंग समाजाचा, मागासवर्गीय समाजाचा या ठिकाणी वापर केला जातोय. जोपर्यंत प्रांत अधिकारी त्यांना आदेश देत नाही, त्या आदेशाची प्रत आम्हाला मिळत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषण सोडल्या जाणार नाही. एवढीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला आणि शासनाला विनंती करतो.
विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेब हे मातंग समाजाच्या भावनेशी खेळत आहेत असं वाटतंय का? त्यांच्या आधीर पत्त्याखालील हा जो विषय आहे ग्रामपंचायतच्या, वारंवार तुम्ही याच्या अगोदर सुद्धा खूप म्हणजे पाठपुरावा केला, निवेदनं दिली, तरी सुद्धा अद्यापर्यंत स्मारकाचा प्रश्न त्या ठिकाणी सुटलेला नाही. आता तर विद्यमान आमदार उत्तमराव जानकर हे माळशिरस तालुक्याचे आमदार आहेत, असं वाटतं का तुम्हाला?
साहेब, एकीकडं तहसीलदारच्या अखत्यारीत असलेल्या गायरान जमिनी, ग्रामपंचायतच्या अखत्यारीत असलेल्या गायरान जमिनी बेकायदेशीरपणे या माळशिरस तालुक्यामध्ये अतिक्रमण केल्या जात आहेत आणि राजरोसपणे वहिवाटल्या जात आहेत. त्याच्याकडं प्रशासन असेल, सरकार असेल, इथली व्यवस्था कुणीही बघायला तयार नाही. पण आम्ही कायद्याच्या चौकटीत मागतोय ना. तुम्ही 2019चं परिपत्रक दिलंय नियमानुकूल करा म्हणून, आणि माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पण सांगितलेलं आहे, ज्या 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 ठिकाणी अतिक्रमण असेल, ज्यांना घरकुलांसाठी जागा नाही, नियमानुकूल करा म्हणून आदेश दिलेले आहेत. मग त्या ठिकाणी आमच्या मातंग समाजाची नियोजित जागा आहे, त्या ठिकाणी पुतळा आहे, त्या ठिकाणी समाज मंदिर सुद्धा आम्हाला सभा मंडप बांधून मिळावा म्हणून अनेक वेळा आम्ही मागणी केलेली आहेत, पण याकडे जाणून बुजून बगल दिल्या जाते, ही फार मोठी खंत आहे.
या ठिकाणी जो अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या संदर्भामधला जो विषय आहे, त्याचप्रमाणे जे कोण शिंदे म्हणून माजी सैनिक आहेत त्यांना जो कसायसाठी शासनानं जमीन दिली होती, त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी जमिनीवरती अतिक्रमण करून त्या ठिकाणी गाळे वगैरे बांधलेले, त्या ठिकाणी शासनाची त्यांनी सुद्धा खूप मोठी फसवणूक केली अशी या ठिकाणी उपोषणकर्त्यांची सांगणं आहे. यानंतर आपल्यासोबत युवक नेते अजितदादा साठे हे सुद्धा आपल्यासोबत बातचीत करणार आहेत. काय सांगाल आजच्या उपोषणाच्या संदर्भामध्ये?
खरं तर आज सकल मातंग समाज वेळापूर शहराच्या वतीनं प्रांत अधिकारी कार्यालय अकलूज या ठिकाणी आम्ही बेमुदत आमरण उपोषण करतोय. सदरचा विषय असा आहे की मौजे वेळापूर तालुका माळशिरस या ठिकाणी माजी सैनिक निशिकांत शिंदे हे सेवानिवृत्त सैनिक आहेत आणि त्याच ठिकाणी आमचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा अर्धकृती पुतळा आहे. परंतु ज्या गोष्टीसाठी आज आम्ही आंदोलन करत आहेत त्या गोष्टीच्या संदर्भानं जर विचार केला तर ती सदरची जी जागा आहे ते 2018ला त्या ठिकाणी ती शर्तभंग झालेली जागा आहे आणि माजी सैनिक निशिकांत शिंदे ह्या व्यक्तीचा काडी मात्र त्या ठिकाणी या ठिकाणी संबंध नाही. तर कारण याचं असं आहे की जे माणूस देशाची सेवा करतोय त्या माणसानं गेली 15 ते 16 वर्ष कदाचित त्याच्याही जास्त काळ उघड्या डोळ्या देखील ह्या महाराष्ट्र शासनाला असेल किंवा देशाच्या केंद्र सरकारला या ठिकाणी फसवण्याचं काम केलं. जी जागा शर्तभंग झाली त्या जागेवर हक्क माझा आहे असं म्हणून सांगतो. परंतु आम्ही हे आंदोलन करत असताना मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच आम्ही सांगेन की आम्हाला म्हणजे आज प्रांत कार्यालयाच्या समोर जे आंदोलन करतोय त्या निमित्तानं मी प्रांत असतील, तहसीलदार साहेब असतील किंवा अन्य प्रशासन यांना आम्ही विनंती करते की आमची मागणी एवढीच आहे की ज्या लोकांना, ज्या माणसानं या देशाची सेवा करत असताना एक प्रामाणिकपणाने सेवा करत असताना सुद्धा तुमच्या खात्याला किंवा तुमच्या देशाला बदनाम करण्याचं काम केलं त्या माणसावर तुम्ही कायदेशीर या ठिकाणी कारवाई करावी आणि ज्या जागेवरती तो माणूस हक्क सांगतोय त्या हक्क हा चुकीच्या पद्धतीने सांगतोय आणि जो हक्क सांगणारी जी जमीन आहे ती जमीन तुम्ही तातडीनं आणि लवकरात लवकर या ठिकाणी सरकार जमा करून घ्यावी ही आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे.
या ठिकाणी युवक नेते अजितदादा साठे यांचं म्हणणं आहे की शिंदे जे सांगत आहेत की माझी जमीन आहे त्याची शर्तभंग पाठीमागील काही वर्षामध्ये झालेली होती, त्यानंतर सुद्धा ते जमिनीवरती मालकी हक्क दाखवत आहेत. या ठिकाणी अण्णाभाऊ साठे स्मारकाचा जो प्रश्न आहे तो कित्येक वर्ष झालं प्रलंबित आहे. या ठिकाणी जर उपविभागीय अधिकाऱ्यांनी तुमची दखल नाही घेतली तर भविष्यामधील तुमचा आंदोलनाची दिशा काय असेल?
नक्कीच जर आमच्या ह्या आंदोलनाची जर उपविभागीय अधिकारी प्रांत कार्यालयाने जर दखल नाही घेतली तर आम्ही जे आज जे आंदोलन सुरू केले जोपर्यंत आम्हाला ह्याच्यामधनं मार्ग निघत नाही, लेखी आश्वासन म्हणजे जोपर्यंत तिथल्या जी जागेचा जी प्रश्न आहे सगळ्यात महत्त्वाचा, जोपर्यंत सकल मातंग समाजाच्या नावानं त्या ठिकाणचा उतारा तयार होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, आमचा ठामपणानं भूमिका आहे.
या ठिकाणी तुम्ही पाठीमागील आमदार रामभाऊ सातपुते, त्याचप्रमाणे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांच्यासोबत या स्मारकासंदर्भातील जागेसंदर्भात या ठिकाणी तुमची बातचीत झाली का किंवा त्यांचं काय म्हणणं आलं?
माजी आमदार राम सातपुते यांच्याशी आमचा जास्त परिचय किंवा ह्याच्यावरती चर्चा झाली नाही. परंतु तुम्ही आता प्रश्न चांगला विचारला विद्यमान आमदारांचा, कारण विद्यमान आमदार हे नुसते नावापुरते आमदार आहेत आणि मला वाटतं त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये सामाजिक क्षेत्रात किंवा राजकीय क्षेत्रात स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठीच काम केलंय. कारण ज्यावेळेस आळंदी ते पंढरपूर हा राष्ट्रीय पालखी महामार्ग म्हणजे मंजुरीला आला आणि त्यावेळेस ज्यावेळेस आमच्या पुतळ्याचा विषय या ठिकाणी उद्भवला त्यावेळेस आम्ही पहिल्यांदा
त्यावेळेस सुद्धा तुम्हाला काहीतरी आश्वासन दिलं होतं.
हे आम्ही उत्तमराव जानकर सगळ्या समाज बांधवांनी जाऊन त्या ठिकाणी विनंती केली उत्तमराव जानकरांना आणि त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी येऊन सांगितलं होतं की मी हा विषय म्हणजे समाजाला अस्तित्व केलं, अवस्थित केलं गेलं की 4 दिवसात तुमच्या समाजाचा प्रश्न मार्गी लावतो. आणि याचं कारण असं होतं की ज्या जागेमध्ये म्हणजे महाराष्ट्र शासनाचा आता जी रस्ता चालू आहे NH 965चा आळंदी ते पंढरपूर, त्या रस्त्याचा केंद्र शासनाकडनं ह्या स्मारकासाठी जवळजवळ 7.5 लाख रुपये निधी या ठिकाणी ग्रामपंचायतला येऊन पडलेला आहे. परंतु ही ग्रामपंचायत सदरच्या व्यक्तीला जर समोर बोलवून किंवा प्रांत कार्यालय असेल, तहसीलदार यांच्या मार्फत जर विषय काढला तर हा निकाली निघण्यासारखा विषय आहे नाही. परंतु विद्यमान आमदार हे जाणून बुजून मातंग समाजाच्या जीवाशी खेळतायत आणि मुळामध्ये त्यांना समाजाचं काही देणं घेणंच नाही, कारण ते आता आमदार झालेत ना, समाजाचे विषय सोडवायचाच नाही त्यांना.
सोडवायचं नाही,
जर त्यांना विषय जर सोडवायचा असता तर त्यांनी एक जाण ठेवली असती, ज्या उत्तमराव जानकराला म्हणजे त्यांच्या या वेळापूरमध्ये एक उमेदवार सापडत नव्हता, त्या उत्तमराव जानकरला ह्याच मातंग समाजानं वार्ड क्रमांक 4 मधून सुरुवातीला सरपंच केलं. त्यानंतर ते पंचायत समितीचे सदस्य झाले, जिल्हा परिषदेचे जिल्हा सदस्य झाले, त्यांनी त्यावेळेस राजीनामा दिला आणि आता आमदारकीपर्यंत जी मजल मारली ती मला वाटतं मी प्रामुख्याने सांगेल हे वेळापूरच्या मातंग समाजाचं त्यांच्यावरती असणार ऋण आहे. परंतु हे उत्तमराव जानकर हे विसरतायत, कारण उत्तमराव जानकराला हा मातंग समाजाने नुसता वापर करून घ्यायचा आहे. कारण मला सांगा, याच्यामध्ये ग्रामपंचायत त्यांच्याकडे आहे, सरपंच त्यांचा आहे, ग्रामसेवक त्यांचा आहे, तलाठी त्यांचा ऐकत नाही का, किंवा तिथला मंडल अधिकारी ऐकू शकत नाही का, तहसीलदार ऐकत नाहीत का, प्रांत ऐकत नाही का? आता तर उलट पावर झाली ना, तुम्ही तालुक्याचे मायबाप आहेत, आमदार आहेत, तुमच्याविषयी सगळा रिमोट कंट्रोल आहे, परंतु तुम्हाला ते जाणून बुजून त्या गोष्टी करायच्या नाहीत, त्याच्यामुळे ते सुद्धा एक समाजाला त्रास देत आहेत. आणि ह्याच्या अगोदर आम्ही 4 ते 5 6 वेळा त्यांच्या बुरुड बंगला या निवासस्थानी जवळजवळ 600 ते 700 समाज बांधव आम्ही जाऊन त्यांच्याशी चर्चा केली. 8 दिवसात स्मारक करून देतो म्हणले होते, परंतु त्यांनी त्यांच्या त्या आमदारकीच्या या राड्यात हा विषय सगळा थांबवून ठेवला.
या ठिकाणी आपल्यासोबत अजितदादा साठे हे सांगत आहेत की गेली कित्येक वर्ष झालं उत्तमराव जानकर आता विद्यमान आमदार असतील किंवा पाठीमागील आमदार रामभाऊ सातपुते यांनी कोणतेही या पुतळ्याच्या स्मारकासंदर्भातील कोणताही या ठिकाणी या सर्व मातंग समाजाची दखल घेतली नाही किंवा त्यांना प्रत्येक वेळेस फक्त आश्वासनं देण्यात आली, पण या ठिकाणी कोणताही त्याच्यावरती पर्यायी मार्ग या ठिकाणी काढलेला नाही. या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर जो मातंग समाजाचा पुतळ्याच्या संदर्भामधील किंवा त्या जागेसंदर्भामधील जो उपोषण या ठिकाणी सुरू आहे, त्या उपोषणाच्या संदर्भामध्ये आता दादासाहेब लोखंडे व अजितदादा साठे यांनी आपल्यासोबत बातचीत केलेली आहे. या ठिकाणी कॅमेरामन अभिजित वाघमारे सह मी सौरभ वाघमारे, ER News Marathi.